आता थेट जाऊयात, माझे सहकारी सागर कुलकर्णी आपल्यासोबत आहेत. सागर, खरं तर काल जी घटना घडलेली होती त्याचे पडसाद आज उमटतील असं अपेक्षित होतं. आज दिवसभरामध्ये अधिवेशनादरम्यान काय काय घडलेलं आहे, काय काय अपडेट्स आहेत तुझ्याकडे?
ज्यावेळेस विधानसभेचं रेग्युलर कामकाज सकाळी अकरा वाजता सुरू झालं त्यावेळेस काँग्रेसचे ज्येष्ठ नेते विजय वडेट्टीवार यांनी काल जे पडळकर आणि आव्हाडांच्या कार्यकर्त्यांमध्ये जो विषय झाला आणि विधानमंडळाची प्रतिमा मलिन झाली अशा संदर्भातला मुद्दा काढला. अर्थात विधानसभा अध्यक्षांनी त्यावेळेस दुपारनंतर या संदर्भात आपण स्वतः याबाबतचे निर्णय आहेत आणि निर्देश आहेत ते दोन्ही सांगू असं सांगितलं होतं. काही वेळांपूर्वी विधानसभा अध्यक्षांनी या संदर्भात निर्देश देताना एकूणच सभागृहाची प्रतिमा मलिन होणं आणि विशेष म्हणजे भाजपाचे आमदार गोपीचंद पडळकर आणि शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या दोन्हीही कार्यकर्त्यांना कोणताही प्रवेश अधिकृत नसताना त्यांनी प्रवेश कसा केला याची चौकशी केली जाणार आहे. त्यांनी अचानक इथे ज्या पद्धतीने मारहाण सुरू केली आणि या मारहाणीचे चित्र सगळीकडे पूर्ण देशात गेले आणि यामुळे विधिमंडळाची एक प्रतिमा मलिन झाली, जी प्रतिष्ठा आहे ती लयास गेली अशा स्वरूपाचं विधान केलेलं आहे. अर्थात गोपीचंद पडळकर आणि आव्हाडकरांनी या आव्हाड यांनी दोघांनीही याबाबतची दिलगिरी सभागृहामध्ये व्यक्त केली. पण आव्हाडांनी स्पष्ट सांगितले की जो देश नितीन देशमुख आहे तो भलेही माझा कार्यकर्ता असला तरी तो माझ्यासोबत आला नाही. या त्यावर विधानसभा अध्यक्षांचं स्पष्ट मत होतं की पोलिसांच्या चौकशी अंती आणि विधिमंडळातल्या सिक्युरिटीच्या चौकशी अंतीच मी भूमिका मांडत आहे. देशमुख या कार्यकर्त्यांनी आव्हाड हे यांचे समर्थक असून आपण इथे आल्याचं सांगितलेलं आहे. यामुळे आव्हाडांना सुद्धा दोन पावलं नमती घेऊन सभागृहामध्ये शांत बसावं लागलं. आव्हाडांनी यावेळेस त्यांच्या ते काही त्यांना धमक्या येतात या संदर्भातली सुद्धा भूमिका मांडली आणि त्याची चौकशी करण्याचे मुख्यमंत्र्यांनी आदेश दिलेले आहेत. अर्थात हे सगळं होत असताना एकूणच सभागृहामध्ये आमदारांची जे नीतिमूल्य आहेत याच्या संदर्भामध्ये समिती गठीत करण्याची भूमिका विधानसभा अध्यक्षांनी आता मांडलेली आहे. पुढील एका आठवड्यामध्ये या संदर्भामध्ये समिती एक गठीत केली जाईल, त्याच्यामध्ये विधानसभा आणि विधान परिषद असे दोन्हीचे सदस्य आमदार असतील, जे वरिष्ठ असतील आणि आमदारांनी विधिमंडळ परिसरामध्ये कशा स्वरूपामध्ये वर्तणूक करावी या संदर्भातली ही एक गाईडलाईन असेल असं सांगितलं जातं. आता दुसरा मुद्दा उपस्थित राहतो की जे प्रवेश दिले जातात, मी तुला एक सांगू शकतो की काल इथे याच वेळेस जर पाहिलं तर अतिशय मोठी गर्दी असायची, चालायला रस जागा नव्हती, पण आता परिस्थिती त्या तुलनेने शांत झालेली आहे आणि आज कुणालाही अतिरिक्त प्रवेश जे आहेत ते देण्यात आलेले नाही आहेत. संपूर्ण प्रवेश जे आहेत ते नाकारलेले आहेत. अर्थात हे घडण्यामागे प्रमुख कारण म्हणजे जे सांगितलं जातं की काल जी घटना घडली आणि त्याच्यानंतर आज फक्त प्रशासकीय अधिकारी, मंत्र्यांचा स्टाफमध्ये असणारे खाजगी सचिव आणि ओ एस डी तसंच प्रसारमाध्यम प्रतिनिधी आणि जे विधिमंडळ सदस्य आहेत त्यांनाच फक्त प्रवेश देण्यात आलेला आहे. आणि हेच निकष आता पुढील सुद्धा राहण्याचे ठरवण्याचे सांगण्यात आलेले आहेत. विधिमंडळाचं कामकाज ज्यावेळेस सुरू असतं त्यावेळेस कोणत्याही परिस्थितीमध्ये विधानसभेच्या सदस्यांनी फक्त त्यांचे स्वतःचे स्वीय सहाय्यक जे अधिकृत आहेत एक त्यांनाच फक्त प्रवेश दिला जाणार आहे. मंत्र्यांनी त्यांच्या संदर्भातल्या विभागाच्या कोणत्याही बैठका किंवा लक्षवेधी तारांकित संदर्भातले कोणतेही ब्रीफिंग जे आहे ते विधिमंडळामध्ये ठेवायचे नाही आहे, ते त्यांच्या मंत्रालयात दालनामध्येच ठेवावं असं सांगितलं, ज्यामुळे अधिकारी आणि त्यानिमित्ताने अजून कोणी लोक येणार नाहीत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे विधिमंडळाच्या सदस्यांनी स्वतः एक नियमावली बनवावी आत येण्यासाठी किंवा अभ्यागतांना आणण्यासाठी आग्रह धरून असं स्वरूपात सांगण्यात आलेलं आहे. अभ्यागतांना जे थेट प्रवेश जो आहे तो आता थेट नाकारण्यात आलेला आहे. आता मुळात ही भूमिका घेतलेली आहे, पण याची अंमलबजावणी किती होणं हे गर होणं गरजेचं आहे, कारण की प्रत्येक राजकीय लोकप्रतिनिधी स्वतःबरोबर एक ते दोन माणसं आत घेऊन आणतो, सुरक्षा रक्षकांबरोबर वादविवाद घालतो आणि मग तो आत घुसवतो दमदाटकी करत, आणि मग इथे जी गर्दी होते आणि त्यातनं अनेक जण वेगवेगळे लोक येतात आणि घटना घडतात. कालच्या घटनेनंतरनं किमान या संदर्भामध्ये जे या संदर्भात काही आता नियमावली जी आहे त्याची अंमलबजावणी होईल असं अपेक्षित आहे. पण देशपातळीवर महाराष्ट्र विधानसभा चं एक विधिमंडळाचं एक स्वतःचं स्ट्रेचर आहे, उंची आहे, ती कुठेतरी कालच्या घटनेनंतरनं खाली गेली आहे आणि विधानसभा अध्यक्षांना याचा स्वतःला खेद वाटतो, यामुळेच त्यांनी आता कडक नियमावली आणण्याची भाष्य केलेलं आहे. पण मुळात आमदार आणि मंत्री यांना स्वतःच्या कार्यकर्त्यांना आणण्याचा मोह किती आवरणार आहे आणि त्याच्यामुळे होणारी गर्दी किती कमी होणार आहे हे देखील पाहणं गरजेचं असणार आहे.
सागर, खूप खूप धन्यवाद. आपल्यासोबत आता राजकीय विश्लेषक जोडलेले आहेत, त्यांच्याकडून या संपूर्ण कारवाईबद्दल त्यांचं मत काय आहे आपण जाणून घेऊयात. रविकिरण देशमुख राजकीय विश्लेषक आणि अभय देशपांडे राजकीय विश्लेषक आपल्यासोबत आहेत. रविकिरण देशमुख सर, आधी तुमच्याकडे येते. आज जे राहुल नार्वेकर यांनी या संपूर्ण घटनेवरती भाष्य केलं आणि जी काही कारवाई करण्याचं आश्वासन दिलेलं आहे ते केवळ पुरेसं आहे का? कारण संपूर्ण देशाने हे सगळे प्रकरण पाहिलेलं आहे आणि महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीची घटना जेव्हा विधिमंडळामध्ये घडते, आवारामध्ये घडते, त्यावेळेस प्रत्येक महाराष्ट्रातल्या जनतेसाठी सुद्धा ती एक मान खाली घालण्यासारखी घटना आहे.
अगदी बरोबर आहे. शेवटचा मुद्दा जो आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे की ही वास्तू ही अशी कुणाची एका व्यक्तीची किंवा एका संस्थेची वास्तू नाही आहे. ही महाराष्ट्रातल्या संपूर्ण जनतेच्या आशा आकांक्षाचं प्रतीक असलेली वास्तू आहे. ही लोकशाहीचं सर्वात मोठं मंदिर आहे. या वास्तूमध्ये राज्यातल्या तेरा कोटी जनतेचा एक एक वेगळा इंटरेस्ट असा जपला जातो की त्यांच्या हिताचे निर्णय, त्यांच्याशी संबंधित असलेल्या विषयांच्या चर्चा झडतात. याला आपण कायदेमंडळ म्हणतो. त्यामुळे या वास्तूशी संबंधित कुठलीही गोष्ट चुकीच्या पद्धतीनं घडणं ही राज्यातल्या सर्व संपूर्ण जनतेसाठी धक्कादायक गोष्ट असते. याची जाणीव सर्वांनी ठेवणं आवश्यक आहे. हा महत्त्वाचा मुद्दा आहे. दुसरा, निवेदन जे आपण म्हणालात की अध्यक्षांनी केलेलं निवेदन हे कितपत आजच्या परिस्थितीमध्ये समुचित आहे, यात सर्वांना जाणवलेली कालपासूनची एक बाब अशी की मारामारीची घटना ही अतिशय दुःखद होती, ती घडायलाच नको होती, त्यासाठी पूर्ण काळजी घेणं आवश्यक होतं. तर ती मारामारी झाल्यानंतर त्याची शिक्षा कोणाला ना कोणाला जरब बसेल अशी कारवाई होणं अपेक्षित होतं, परंतु तशी काही झालेली दिसत नाही. प्रकरण विशेषाधिकार भंगाचं मानण्यात आलंय. आता त्या समितीकडे जाईल, मग ती समिती त्यांना नोटीस काढेल, त्यांचं म्हणणं ऐकून घेईल. हे आता वेळखाऊ प्रक्रिया बहुधा आगामी अधिवेशन जे नागपूरला डिसेंबरमध्ये होऊ घातलेलं आहे त्यावेळी तरी किमान याचा काहीतरी एक निकाल, निर्णय किंवा त्याचा अहवाल येईल अशी अपेक्षा करायला हरकत नाही. फक्त दोन गोष्टी मी इथे नमूद करू इच्छितो. एक म्हणजे पहिली गोष्ट, विधानभवनामध्ये सर्रास बैठका घेण्यावर बंधनं आणलेली आहेत. ही बंधनं पूर्वी सुद्धा होती, परंतु ती परत आणखी त्या प ती पद्धत सुरू झाली. विधानभवन हे बैठका घेण्याचं केंद्र नाही आहे, कारण बैठक घेतली की किमान दहावीस लोक बाहेरचे येतात, अधिकारी असतात, त्यांच्यासोबतचे कर्मचारी असतात, त्यामुळं प्रचंड ताण येतो, गर्दी वाढते. आणि अभ्यागतांच्या पासेसवर त्यांनी जवळपास आता बॅनच आणलेला आहे, म्हणजे प्रवेश देणार नाही म्हणाले. अभ्यागतांच्या प्रवेशावर बंधनं आणणं खूप गरजेचं होतं. कालची घटना घडल्यानंतर ही उपाययोजना करायला लागणं हे काही फार उचित वाटत नाही. जर याच्या आधीच पुरेशी खबरदारी घेतली असती तर आणखी चांगलं झालं असतं. यापेक्षाही काही कठोर निर्बंध लादता आले असते, परंतु एथिक्स कमिटी म्हणजे काय नीती नियम पाळावेत, सा काय साधन सुचिता बाळगावी सदस्यांनी सुद्धा, याविषयी आता एथिक्स कमिटी काय ठरवते याच्यावर पुढचं आता चित्र अवलंबून असेल.
रविकिरण सर, आपण उल्लेख केला की या आधी पूर्वी या ठिकाणी अशा पद्धतीच्या बैठका घेतल्या जात नव्हत्या सर्वसामान्यांसोबत, ज्यांचा पायंडा आता पडू लागलेला होता. मात्र जेव्हा आता या प्रकरणाची दखल घेतलेली आहे ते थांबून जाईल, मात्र याचा फटका सर्वसामान्यांनाही बसण्याची शक्यता आहे. या संदर्भात मला तुमचं उत्तर हवंय, पण त्याआधी मी अभय देशपांडे सरांकडे जाते. अभय सर, मी जो प्रश्न देशमुख सरांना विचारला तोच प्रश्न मला तुम्हाला विचारायचा आहे. गोपीचंद पडळकर यांनी माफी मागितली, दिलगिरी व्यक्त केली, आव्हाडांनी सुद्धा, आव्हाडांवरती गुन्हा दाखल झाला, मात्र जी काही कार्यवाही झाली ती पुरेशी आहे?
नाही, एक निश्चित आहे की जे प्रवेशिका दिल्या जातात त्या संदर्भात आता काही त्यांनी आता व्हिजिटर्स किंवा अभ्यागत जे आहेत त्यांच्या प्रवेशावर निर्बंध केले, परंतु हे निर्बंध त्याची अंमलबजावणी करणं महत्त्वाचं असतं. तृप्ती, आज सकाळचा प्रसंग आपण बघितला की एका आमदाराबरोबर पिवळा पास घेऊन आलेल्या व्यक्तीला सोडल्यास नकार दिल्यानंतर त्यांनी तिथे आंदोलन केलं, ते स-, ते, त्या, त्यांना प्रवेश द्यावा म्हणून आग्रही भूमिका घेऊन बसले. आज सुद्धा म्हणजे त्या कालची घटना होईपर्यंत ज्यांच्याकडे पास नाही असेही लोक, अनेक लोक आमदारांसमोर यायचे आणि त्यांच्याशी हुज्जत घालणं प्रत्येक वेळेस सुरक्षा रक्षकांना हो शक्य होत नाही, ते दबाव त्यांच्यावर असतो, त्यामुळे बरेच लोक आत आणले जातात. फक्त प्रवेशिका बंद करून चालणार नाही, तर जी एथिक एथिक्स कमिटी येणार आहे त्या कमिटीमध्ये हे ठरवावं लागेल की प्रवेशिका नसलेल्या व्यक्तीला आत सोडण्याचा आमदारांनी किंवा मंत्र्यांनी आग्रह धरता कामा नये. म्हणजे केवळ नियम करून त्या नियमाची उपयोग नाही आहे, त्याची अंमलबजावणी करणारे जे जे लोक आहेत या विधानभवनात येणारे त्यांना काही पथ्य पाळावी लागतील. कारण ही आज दोन व्हिजिटर्समधली मारामारी आहे असं म्हणून त्यांना सोडता नाही येणार, कारण हे आज त्यांना व्हिजिटर्स म्हणतोय आपण, ते कार्यकर्ते होते आणि ते दोन आमदारांबरोबर आलेले कार्यकर्ते होते. आता त्यात म्हणजे या संदर्भातली जी कारवाई आहे, अध्यक्षांनी मला वाटतं की आजच्या जजमेंटमध्ये स-, सगळ्यात महत्त्वाचा भाग सांगितला, जो बोलण्यात आला आहे, नियमात किती येतो ते बघावं लागेल, ते म्हणजे ज्यां-, जे ज्या आमदारांनी त्यांना आत आणलंय त्यांना त्यांच्या वर्तनाची जबाबदारी घ्यावी लागेल. जबाबदारी घ्यावी लागेल म्हणजे काय, पुढच्या काळामध्ये जर त्यांनी गैरवर्तन केलं तर ते आमदारांवरही कारवाई होणार आहे का? म्हणजे मला वाटतं की ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना, त्याचं खरं तर या गोष्टी ज्या गोष्टींना आपण मॅनर्स म्हणतो त्याच्यासाठी कायदे कशाला हवेत? बेसिकली या गोष्टी पाळल्या जात नाहीत, संकेत म्हणून, प्रथा म्हणून, नियम म्हणून, या सभागृहाची प्रतिष्ठा म्हणून ज्या गोष्टी पाळल्या जात नाहीत त्याच्यासाठी नियम करायची वेळ आली आहे. मला वाटतं की हे आजचं राजकारण सांगायला एवढीच बाब पुरेशी असं मला वाटतं. तृप्ती.
अभय सर, तुम्ही आता उल्लेख केला की जे कार्यकर्ते सोबत येतात त्यांची जबाबदारी आता इथून पुढे त्या सभागृहाच्या सभासदांना घ्यावी लागेल. मला त्याच अनुषंगानं प्रश्न विचारायचा आहे, तेव्हा आता जबाबदारी घ्यावी लागेल, मात्र जो घटना जी घटना घडलेली आहे, जो राडा झालेला आहे त्याची जबाबदारी आता या आमदारांनी घेणं आवश्यक नव्हतं का? या संदर्भात त्यांच्यावरती कारवाई होणं आवश्यक नव्हतं का? कारण आता कार्यकर्त्यांवरती गुन्हा दाखल झालेला आहे, मात्र ते कार्यकर्ते स्वतः आपल्या कबुली जबाबामध्ये सांगतात, हे राहुल नार्वेकर यांनी निवेदनामध्ये सुद्धा मांडलेलं आहे की ते कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे आम्ही आमदारांसोबत आलेलो होतो, त्यामुळे मग या आमदारांनी या संपूर्ण घटनेची जबाबदारी घेऊन त्यांच्यावरती गुन्हे दाखल व्हायला नको होते का?
नाही नाही ते निश्चितपणे आता विशेषाधिकार समितीकडे हे प्रकरण दिलंय. दुसरं असं आहे की मारामारी झाली तेव्हा त्या संदर्भात त्यांनी या लोकांना प्रवेशिका त्याच आमदारांच्या पत्रानुसार दिल्या होत्या का नव्हत्याच त्यांच्याकडे, ते असेच प्रवेश करून आले होते. आम्ही यांचे कार्यकर्ते आहोत, कोण कोणाचा मावस भाऊ आहे हे त्यांच्या जबाबात आलेल्या गोष्टी आहेत.